नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि मला बरेच कॉमेंट्स येत होते आणि मी परत आलेले आहे. आणि बरेच जण म्हणत आहेत की तू व्लॉगिंग सोडणार का, सोडणार का? तर असं काही नाही आहे. मी असं कुठलंही स्टेटमेंट दिलेलं नाही. जर मी व्लॉगिंग सोडलं तर मण्यार मला सोडून देईल. हां, कारण ट्रिप वगैरे बऱ्याच गोष्टी मी खर्च केलेल्या आहेत. माझ्या व्लॉगिंगच्या जीवावरच त्या सगळ्या गोष्टी होतात, तर ते तर शक्यच नाही आहे. मी फक्त इतकंच म्हणाले होते की माझ्याकडे कॉन्टेंट नसेल तर तेव्हा मी सुट्टी घेईन, किंवा मला खूप थकल्यासारखं झालं असेल तेव्हा मी सुट्टी घेईन. बस, बाकी ब्लॉग तर येणार आहेत, मी व्हिडिओ तर टाकणारच आहे. व्लॉगिंग बंद होणार नाही, नाही म्हणजे नाही.
हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला कळलंच असेल आजचा पॉडकास्ट होणार आहे, कारण आज मी म्हटलं हिला सॅटर्डे आहे आणि सॅटर्डेला ना बहुतेक हेच पॉडकास्ट आलेलं आवडतं माझ्या मंडळींना. आणि जर काहीतरी वेगळं टाकलं तर मग त्यांचं असं असतं की अरे आज आम्हाला वाटलेलं हिच्यावर करशील वगैरे. आणि तसं पण हिचं ना मी जनरली असं एक सर्टन टाईमनंतर एक थोडं लगेच हिचं कॉन्टेंट जमा होतं, कारण ही बाई इतकी वाह्यात आहे की हिच्यावरती म्हणजे एका व्हिडिओला पण ही रोस्ट होऊ शकते, प्रत्येक व्हिडिओला रोस्ट होऊ शकते. तर हिचं कॉन्टेंट आपण जास्त पायलअप करून नाही ठेवू शकत, वेळोवेळी हिची काढत राहायला लागते, घाण साफ करत राहायला लागते. तर सो म्हटलं आज हिच्यावरती पॉडकास्ट करून घेऊया आणि परत थोड्या दिवसांनी हिचा परत नंबर लागेल, त्याच्यामुळे हिचे पटापट पटापट घेते मी. आणि अजून बरंच कॉन्टेंट आहे माझ्याकडे, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या पेंडिंग आहेत, पण ठीक आहे, ते उद्या पण आपला विकेंडचा वार आहे, आपला काय रोजच वार वार बार बार लगातार सपासप तर आपण देतच राहतो रट्टे, तर त्याच्यामुळे आपल्याला काय फरक नाही पडत. आणि अजून एक गोष्ट, मी कम्युनिटी पण एक लावणार आहे, पण मी विचार करते ती मी मंडेला लावेन, तोपर्यंत थोड्याफार प्रमाणात आपले मंडळी फ्री होतील, कारण आता थोडे बिझी आहेत वाटतं, कारण व्ह्यूज पण जास्त नाही आहेत, लोकं बघत नाही आहेत वाटतं, पॉडकास्ट ऐकत नाही आहेत, तर थोडंसं आता दिवाळीमुळे थोडे बिझी आहेत वाटतं, पण मंडेपर्यंत I hopefully free होतील आणि मग मला वाटतं तेव्हाच बेस्ट राहील, थोडं कम्युनिटीला मजा येईल. तर प्लॅन तर तसा आहे, तुम्ही मला सांगा, सजेस्ट करा काय चालेल का मंडेला आपण कम्युनिटी लावूया. सो ह्या बाईने लगेचच दुसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकला की मी असं काही स्टेटमेंट केलेलं नाही, किंवा मी स्टेटमेंट हा मोठे मोठे म्हणजे काय बोलते असं काय काय माहिती कुठली मोठी आहे आणि हिचं काहीतरी स्टेटमेंट वगैरे आहे, मोठी सेलिब्रिटी आहे ही आणि हिने स्टेटमेंट केलं, मी स्टेटमेंट नाही केलं म्हणे, असं कुठलं स्टेटमेंट नाही केलं. अगं थुकरट बाई, तू काय म्हणते की माझ्याकडे कॉन्टेंट नसेल, काही नवीन दाखवायला नसेल तर मग मी नाही टाकणार, तर तसं म्हटले मी, माझ्याकडे काहीतरी चांगलं वेगळं काहीतरी कॉन्टेंट असेल तर मी तुमच्याबरोबर शेअर करणार.
पण तुझं कॉन्टेंट इतकं थुकरट आहे, त्याच्यानंतर तू जे पण व्हिडिओ टाकले सगळेच्या सगळे सगळे रिपिटेटिव्ह होते. त्याच्यामध्ये नवीन काय होतं? हां, काय नवीन दाखवलंस तू, काय बनवलं? आजचा व्हिडिओ तर इतका नॉनसेन्स होता, इतका नॉनसेन्स होता, का टाकलास तू? कशाला उगाचच बकवास, कोणाला येत नाही. हां, राव फ्राय, राव फ्राय कोणाला येत नाही, रावांना फ्राय केलंस तू. हां, बन्या बापू रावांना काय म्हणते, काय लिहिते, टायटल कुठलं तरी झिंगत झिंगत आपलं टाकायचं टायटल, काहीतरी व्हिडिओ बनवायचा, पोस्ट करायचा आणि बाजूला व्हायचं. सगळ्यांना येतं, सगळं बनवता येतं. आणि रेसिपी बघायला रेसिपी चॅनल्स आहेत, आम्ही त्यांचे बघू. आम्हाला कसं राव फ्राय करायचं असेल, रावस फ्राय करायचं असेल, आम्ही रेसिपी चॅनलवर शोधून ऑथेंटिक रेसिपी बघू. हां, काळा मसाला, पांढरा मसाला, हिरवा मसाला, निळा मसाला, सगळ्या मसाल्यातला अवेलेबल आहेत, तुझी गरज नाही. Just get lost, चल फट निकल ऑडियन. एकूण काय तर तू हे गोष्ट बोलूच नको की मी असं असेल तर असं करणार, तसं असेल तर तसं करणार, माझ्याकडे काहीतरी न्यू असेल तरच मी टाकणार, मला असं वाटतं की किती रिपिटेटिव्ह झाले. तुला काहीही वाटत नाही. तुला जर असं वाटतं ना, तुला स्वतः मनापासून जर वाटतं ना, तू ना ते थुकरट कंटेंट लोकांवर थोपत राहशील, थोपत राहशील, जे तू अजूनही करतेस, कारण तुला चटक लागली आहे. आणि तुला ना काही म्हणजे नसलं ना तरी तुला काय आहे, तुला तुझा पैसा मिळाल्याशी मतलब. तू बिलकुलच लोकांचा विचार करणारी बाई नाही आहे. अरे भाई, तू स्वतःच्या घरच्यांचा नाही विचार करत, तू लोकांचा काय विचार करणार आहे? मतलबासाठी आहे सगळी नाटकं तुझी. एका कॉमेंटला रिप्लाय नाही करत, काय नाही, कोणाशी काही तुझी बांधिलकी नाही. हां, आणि तू काय लोकांच्या गोष्टी करते, लोकांना काय आवडेल काय नाही आवडेल याचा विचार करणार. हा विचार जर तू करत असशील ना तर तुझं चॅनल बंदच व्हायला पाहिजे, तू काही टाकायलाच नाही पाहिजे, कारण तुझ्याकडे काही नवीन नाहीच आहे. तेच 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 रेसिपी दाखवायची. आणि ते दिवाळीचं कॉन्टेंट तर बाप रे, इतकं रिपिटेटिव्ह आहे, इतकं रिपिटेटिव्ह आहे, तुला स्वतःलाही माहिती आहे. त्याच्यामुळे मग दिवाळीचं कॉन्टेंट टाकण्याचा तर काही प्रश्नच नव्हता. जेव्हा तू हे स्टेटमेंट केलं आहे की माझ्याकडे रिपिटेटिव्ह कंटेंट मी नाही दाखवणार आणि मला ते स्वतःलाच कसं तरी वाटतं आणि मग मला इच्छा नाही होत, मग दिवाळीचं कॉन्टेंट तू दाखवलंस कसं? हां, कसं दाखवलंस? कुठल्या बेसिसवर दाखवलं? तुला काय वाटलं त्याच्यामध्ये? तू काय नवीन केलंस? काय नवीन केलंस सांग. ते चक्का बनवणं, छक्का बनवणं आणि काय काय हे करणं ते करणं आणि म्हणजे असं ते कपडे पण तसे घालणं आणि ते नटणं मुरडणं, हात फिरवण्यापासनं ते छाताडावर असं ताठ उभं पर्यंत सगळं रिपीट होतं. काय नवीन केलंस? मग तुझ्या या स्टेटमेंटला काय अर्थ आहे की माझ्याकडे नवीन कॉन्टेंट असेल तर मी टाकणार? आली मोठी, चलपट पार्वता माने. हां, काय पण फेकत असते, काय नाही नसते उद्योग सगळे ना, काहीतरी स्टंटबाजी करते, तोंडावर आपटली ना की येते लगेच काहीतरी फिरवा फिरवीची उत्तरं घेऊन. त्या दिवशी पण इतकी खोटारडी आहे ना, इतकी खोटारडी, अजून म्हणजे ना सुंब जळलं तरी या बाईचं पीळ जात नाही, असली बाई आहे ताठरलेली.
कसली काय आहे ग? म्हणजे त्या दिवशी बोलते की आता ना मण्यार गेले बाहेर आणि आता म्हणून मी त्यांची गाडी नव्हती तर त्यांच्या जागी मी स्वतःची गाडी लावली, कारण मण्यार गेले ना आता ती गाडीची जागा होती. मग लास्ट टाइम आम्ही काय तुला काय कशात विचारलेलं? हां, तुला नाही समजत तू कुठल्या भाषेत विचारलेलं, तसं तर तुला कुठल्याही भाषेत, तुझ्या भाषेचं तर 12च वाजलेले आहेत, तुला कुठल्याही भाषेत विचारलं तरी तुला समजत नाही. हां, पण आम्ही तुला विचारलेलं तुझ्याच भाषेत की कुठे राहिली होती तुझी गाडी जर मण्यार नव्हता तर. हां, गेलेला ना कितीतरी 2-3 दिवस, तेव्हा मग मण्यार नव्हता, तेव्हा तू एवढे लांब का पार्क करायचीस? तर मग लगेच घेऊन आली व्हिडिओ की लोकं म्हणतात की तुझी गाडी कुठे आहे. तुला ना प्रश्न फिरवायचं आणि स्वतःच्या कन्व्हिनियन्सनुसार उत्तरं द्यायचं ना, ह्या शहाणपणा ना बाजूला ठेव. तू खोटी पकडली गेली आहेस आणि तू इतकं खोटं बोलली, इतकं खोटं बोलली ना, तुला तोंड दाखवायची जागा नाही राहिली आहे. शरम असेल ना, जा चल. आणि आता काय सांगते की आता इथे मण्यार नाही म्हणून मी माझी गाडी लावली आहे. मग तेव्हा पण मण्यार नव्हते तर मग कुठे उलथायला ठेवलेली ती गाडी? हां, कुठे आग लावलेली, मसणात घातलेली? बोलायला नको लावूस फालतू नुसती. कशाला पण छोट्या छोट्या गोष्टीला. आणि माज किती बोलायला, हिची जीभ पण बरी उचलते, झडत कशी नाही ती. पूर्ण व्हिडिओमध्ये वा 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 करत असते आणि नंतर एंडिंगला हिला काय माहिती कसला असा एक झुरका मारून येते. आजचा व्हिडिओ तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकदम अंगावरच येते पार्वता माने. बाप रे बाप, काय म्हणजे ना पूर्ण व्हिडिओमध्ये एवढी मरगळलेली असते आणि एंडला तेवढं बोलायला बराच जोश येतो ग तुझ्या अंगात. हां, देतो वाटतं इंजेक्शन मण्यार मागून. आणि तुला माहिती आहे तिथे पाऊस येतो आणि तुझ्या भाषेमध्ये वादळ येतं. विंडी वेदरला ही बाई डायरेक्ट वादळच घोषित करून टाकते असली आहे. म्हणजे विंडी वेदरचं मराठी ट्रान्सलेशन वादळ, वादळ, वादळ वार सुटलं ग, वाऱ्याने कंदील फुटलं ग, अरे अरे देवा, अशा वादळी वारामध्ये कोण कंदील लावतो, तो सुद्धा कागदी कंदील बाहेर. हा, नशीब तो उडून फुटला फुटला उडाला. हा, नाहीतर ते शॉर्ट सर्किट झालं असतं ना, मग कळलं असतं ए धाम धूम धडाम, मस्त फटाके फुटले असते दिवाळीचे. यडपट कुठची, येड्या राऊंड राऊंडची. आणि तो मण्यार, त्याच्या तर शिक्षणाचा काही फायदा नाही आहे, सगळं वाया घालवलं, ऑल गॉन. काकू येणार आहेत आता. हा म्हणे यार ऐकतोस ना, ऐकलंच असशील तू, काकू म्हणालेत लाईव्ह येणार आहे आणि सगळं परत सगळी सच्चाई सांगणार आहे. काकू तुमच्या इथे मी कॉमेंट वाचली, पण तसंच करा की जे पण तुम्ही कधी पण येणार असाल ना तर एक कम्युनिटी टाका आणि त्या कम्युनिटीमध्ये ना तुम्ही सांगा की तुम्हाला काय प्रश्न विचारायचे ते विचारा. मग लोकं तुम्हाला प्रश्न विचारतील आणि मग त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही तुमच्या लाईव्हमध्ये द्या. एकदम मस्त आयडिया की नाही काकू? हां, मी तुमच्या इथे कॉमेंट वाचली आहे आणि मिशाने त्याला हा पण म्हटलं आहे, तर आता तुम्हाला तसं करावं लागेल ना, हा म्हटलं आहे, आता तुम्ही फिरू नाही शकत. म्हणजे कॉमेंटमध्ये असं लिहिलं आहे की तुम्ही आम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगा जेव्हा तुम्ही लाईव्ह येणार असाल तर, पण त्याच्यामध्ये मी ॲड करते की ते तर तुम्ही सांगाच, पण प्लस तुम्ही लोकांना प्रश्न विचारा, म्हणजे लोकांच्या मनात काही प्रश्न असतील तर ते विचारतील आणि मग त्यांच्या शंकांचं निरसन होईल. कारण प्रत्येक वेळेला यार तुमचं सारखं सारखं जेवण गाता कंटाळा येतो आम्हाला. आणि तुम्ही म्हणाल की आता एक जेवण गाता झाली, तुमचे व्ह्यूज पडले की आपलं तुम्ही सारखं सारखं जेवण गाता त्या भामटीसारखं एकदा आहा टमाटर बडे मजेदार, वा टमाटर बडे मजेदार असं करून, नाही तर मग दुसऱ्या वेळेला दुसरं काहीतरी असं लाथ मारली आणि मग असं माझ्या मुलालाच असं केलं आणि मग आत रडत होते बाहेर रडत होते, अशी वेगवेगळी स्टोरी घेऊन येऊ नका. एकदाच काय ती फुल अँड फायनल स्टोरी सांगा. एनिवेज मी भरकटली विषयापासनं, पण कनेक्टेड आहे मंडळी, कनेक्टेड आहे ना यांच्याशी. हे सगळे पूर्ण मिली भगत आहे, कसली भगतपुरीची भगत फॅमिली आहे, मिली भगत फॅमिली. सो त्याच्यामुळे असं मध्ये मध्ये होतं. सो हां, तर मी काय म्हणत होती की असं असं कोण करतं हां, बाहेर असं कंदील वगैरे लावतं, तिला तर नाही अक्कल, पण ह्याला काय आहे, हा कसल्या कुठल्या ह्याच्यामध्ये दुनियेमध्ये असतो काय माहिती, येडपट कुठचा, येड्या राऊंड राऊंडचा.
आणि आज नरक चतुर्दशी आहे, पण दिवाळी उद्या आहे. बरेच जण कन्फ्यूज आहेत आज दिवाळी करायची की उद्या करायची आहे. मग मी उद्या करणार आहे, कारण मण्यार पण उद्या येणार आहेत, त्यामुळे मण्याशिवाय मी कशी दिवाळी करू, तर त्याच्यामुळे नाही होऊ शकत, म्हणून मी उद्या करणार आहे. पण तसं पण कॅलेंडरमध्ये दिवाळी उद्या आहे, आज नरक चतुर्दशी आहे.
अरे काय बडबड करते यार, या भगतपुरीच्या भावड्या सगळं एकच रट लावलेली. आणि ही परत परत त्या व्हिडिओमध्ये सारखं उद्या आहे उद्या आहे उद्या आहे उद्या आहे. मग तू कशाला आज केलं? आणि नरक चतुर्दशी म्हणजे काय, झाली दिवाळी सुरुवात बलिप्रतिपदेपासूनच होते. नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान केलं जातं. ह्या वर्षी 2 दिवस मुहूर्त होता, कुठल्याही दिवशी केलं तरी चालणार होतं. म्हणून त्याचा अर्थ असा होत नाही की पहिल्या दिवशी नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान नाही करायचं. काय बोलत होती आणि नुसतं त्या मुलींचं काय नव्हतं कॉन्टेंट त्या दिवशी, पण तुझ्याकडे कॉन्टेंट नव्हतं तरी पण तू टाकलंस. आणि काय तर मग
उद्या तर मी यांची पूजा करणारच आहे, ते माझ्या लक्ष्मी आहेत, ते माझ्या लक्ष्मी आहेत, तर मी उद्या करणारच आहे, पण आता पण करणार, आता पण करणार, आज पण करते मी यांची पूजा.
कशाला उगाचच काही टाइमपास नाही, काय कॉन्टेंट नाही तर त्यांची पूजा करत बसायची. आणि काय लक्ष्मी आहेत, काय लक्ष्मी आहेत, स्वतःच्या मनाला रिझवते की कोणाला रिझवते? असे लोक जेव्हा परत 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 हे करतात ना, तर मला असं वाटतं की हे लोक स्वतःच स्वतःला सांत्वना देत असतात. ह्यांना स्वतःला कुठेतरी असं वाटतं की आपल्याला मुलीच आहेत वगैरे, तर स्वतःला दिलासा देतात. ही यांची कुत्सित मनोवृत्ती दर्शवते. जे लोक जर मुलगा काय मुलगी काय जर नॉर्मल ट्रीट करतात ना, त्यांना काही फरक पडत नाही. ते असं काहीतरी स्पेशल ट्रीटमेंट आणि आपण किती भाग्यशाली आहोत वगैरे असा त्यांच्यासमोर काही त्यांच्या डोक्यात हा विचारच येत नाही. त्यांच्यासाठी त्यांचं मूल, मग ते मुलगा असू दे मुलगी असू दे, स्पेशलच असतं.
आणि पण ह्यांचं काहीतरी वेगळंच. मा मुली मुली माझ्या लक्ष्म्यात, माझ्या लक्ष्म्यात, लक्ष्म्यांना तर बोलली असती घाल हां कुठे श्रीखंडात येडपाट कुठची, काय पण बडबडत असते उगाचच उगाचच. आणि हे काहीतरी नवीनच ट्रेंड, उठता बसता त्या मुलांना पूजत बसायचं. अरे काय आहे, मुलं आहेत ती, मुलासारखं वागवा ना त्यांना. नसतं काहीतरी कशाला काहीतरी भलतंच आपलं काहीतरी कल्चर आणि काहीतरी वेगळंच काहीतरी पायंडा पाडतायत फालतू. ह्यांच्या कॉन्टेंटच्या नादात आहे ना हे लोक काही वाटेल ते करतात, वाटेल ते, काय अर्थच नसतो त्या गोष्टीला. त्या मुली पण शॉक होत्या की अरे काय चाललंय, म्हणजे कशाला. त्यांच्याबद्दल त्यांच्या चेहऱ्यावर पण ते स्पष्ट दिसत होतं की असं काही म्हणजे अचानकच काहीतरी हिने काढलंय म्हणून हे नवीनच असली. आणि ही ना स्वतःची म्हणजे बाप रे माझी टुंगी लाल, माझी टुंगी लाल, लाले लाल. तू किती लाल बोललीस तरी ती लाल होणार नाही आहे, काळी कुळकुळीत. तर समजली ना, आता बोलायला नको लावू मला तोंड. म्हणजे ना काय म्हणजे स्वतःची इतकी तारीफ, इतकी तारीफ कंटिन्युअस, म्हणजे असं कोण माझी तारीफ नाही करत ना तर मी स्वतःची तारीफ करणार. म्हणजे सेल्फ लव्ह is important. पण भाई हे काय आहे? काय तर म्हणे की कानातले छान दिसणार, माझ्यावर खूप सुंदर दिसतात, छान दिसतात, छान आहेत पर्यंत ठीक आहे, पण माझ्यावर खूप सुंदर दिसणार आणि मला असं आवडतं, मला ही टिकली आवडते, माझ्यावर खूप छान दिसते ही लिपस्टिक, हा शेड माझ्यावर खूप छान दिसतो, हा ड्रेस माझ्यावर खूप छान दिसतो. काय म्हणजे तू स्वतःच ठरवलं? हां, तुला एक सांगू का, ती साडी एकदम भंगार दिसत होती, भंगार. जे काय ते घातलीस ना ती नऊवारी साडी, ती एकदम घाण दिसत होती, घाण, एकदम बेकार. समजली? आता जा, छान दिसणार, छान दिसणार, आम्हाला नाही आवडलं. स्वतःचं स्वतःच नको. आणि जर तुला जर स्वतःलाच वाटतं ना तर तू स्वतःकडेच ठेव, आम्हाला नको सांगूस, तू तेरा देख. बापरे केवढा तो बटबटीत लुक केलेला, काय त्या अंगठ्या, चार चार बोटामध्ये अंगठ्या आणि ते एवढ्या हेवी बांगड्या, आणि ते असे ते असतात ना हिरव्या बांगड्यांवरती ते व्हाईट असे असे ते टिपके टिपकेवाले, त्या कुठल्या तरी आउटडेटेड, बापरे असं तर कधीच्या काळामध्ये त्या गोंदलेल्या बायका वगैरे तसं घालायच्या, ते कधीच्या जुन्या पुराण काळातल्या त्या बांगड्या. आणि तिने काय लुक केलेला काय माहिती, कुठली म्हणजे ना त्या कुठल्या त्या जुन्या पुराण्या पिक्चरमधली हिरोईन बनलेली वाटतं. आशा काळे पण नाही, ती पण छान होती, काय आता मला आठवत नाही आहे, तेच ती कोणतरी असेल तशी काहीतरी एकदम मराठी पिक्चरची हिरोईन स्वतःला असं समजत होती, असा काहीतरी लूक केलेला. आणि सगळे आहे नाहीत ते दागिने एकत्रच घालते असं, म्हणजे जरा पण हिला असा सेन्स नाही आहे की असं बाबा एक काहीतरी लॉंग घातलं आहे तर आपण असं काहीतरी नाजूकसं त्याच्याबरोबर घालावं, एक काहीतरी सोबर, जर हेवी कानातले घातले तर गळ्यातलं काहीतरी सोबर घालावं, सगळं असं बटबटीत असं भपका नुसता आहे नाही ते असे सगळे हार बीर चपला हार घालायचा बाकी होती, बाकी सगळे पोहे आणि कसले कसले हार घालून मोकळी झालेली. आणि इतकी म्हणजे ना चोकर बिकर घालून ते जोकर वाटत होते. ते चोकर घालून तर एक नंबरची जोकर वाटते. आणि ते अंगावर हात फिरवून काय चाचपडून बघत असते तेच काय कळत नाही. आहेत ना जागेवर, दिसतायत ना व्यवस्थित, कारण ती खरंच पार्वत आहे, लोकांना कळेल. एकदम ताट जाते, ताट होते काय, आणि हात काय फिरवते. आणि एकदा ठीक आहे, परत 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 तेच. आणि ते साईडला बघायचं, असं साईड लुक द्यायचा. किती घाण, किती घाण. मी तुला फक्त रियालिटी चेक देते. जे तू स्वतः जे म्हणतेस ना की छान छान मला छान दिसतं, हे फक्त तुलाच वाटतं, लोकांना ते अजिबात छान वाटत नाही, मला तर नाहीच नाही. आणि ती फेरी तर इतकी ओव्हर ॲक्टिंग करायला लागली आहे ना, बापरे. आता त्यांनी कपडे चेंज केले म्हटल्यावरती एवढं काय कपडे चेंज केले तुम्ही बघू शकता. तर उड्या बिड्या मारायला लागली, असं विचित्र चेहरा बिरा करायला लागली, असं डोळे बिळे फिरवायला लागली. एक तर मला ना असं खरंच म्हणजे ना असं कोणाला बोलायचं नसतं, पण यांचे ना काय म्हणजे त्या मुलांवर त्यांना काय शिकवतात आणि ते असे वागतात ना, खरंच म्हणजे स्वतःच हसू करून घेतात यार. येडेचाळे यांना बोलण्याची पण गरज नाही आहे, अक्षरशः येडेचाळे करत असतात. कशी काय उगाचच कशाला ओव्हर एक्साइटमेंट दाखवते ती. आणि हिला पण ते जाणवता, लगेच असं कॅमेरा फिरवते आणि लगेच बोलते की हां हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुला कळतं ना, तिला थोडंसं जरा कमी करायला सांग, तिला बोल जरा जास्त ओव्हर होतंय तुझं ॲक्टिंग स्किल, थोडेसे ते पार्वता माने बनू नको, हे काय तेवढी बस झाली. ती फेरी तयार होते दुसरी पार्वता. आणि तुम्ही ते नोटीस केलं का मंडळी, जे ती बोलली, आता तो डायलॉग स्विच झाला, आता मण्यारकडे दिलाय तो डायलॉग. नॉर्मली ही म्हणायची ना, मी त्यांना लवकर वाढून घेतलं कारण उद्या स्कूल राहते तर त्या लवकर झोपतील, आता त्यांनी खाऊन घेतलं आहे, आता त्या खूप थकल्या आहेत, दमल्या आहेत, तर आता त्या लवकर झोपतील, आता त्या झोपतील. तर ह्यावेळेला ही नाही म्हणाली, कारण आपले पॉडकास्ट ऐकते ना, पण ते बोलायचं जरुरी आहे, कारण झोपणं खूप जरुरी आहे बाबा. मुली झोपल्या नाहीत तर मग कसं होणार. तगडक तगडक घोडोबा घोड्यावर बसले मनोबा, मनोबाचे लाड करते कोण. पुढे तुम्ही कंटिन्यू करा, हाच आपला गेम असणार आहे मंडळी. खूप एक्सायटिंग असं काहीतरी मी प्लॅन केलं आहे, बघूया आपण, करूया आपण. I am so excited for that game. तसं पण मनोबाचे लाड होतच असतात, म्हणजे मण्यारला हे आवडतं, मण्यारला ते, त्याच्यावरूनच तर त्याचं नाव पडलं इच्छाधारी मण्यार. आणि तुम्ही अजून एक गोष्ट बघितली का की त्या फेरीला श्रीखंड काय हे माहितीच नव्हतं. इतक्या वेळेला ही श्रीखंड करते, इतक्या वेळेला राहतं श्रीखंड, पण तरी पण त्याला माहितीच नव्हतं श्रीखंड हा एक गोड पदार्थ आहे. म्हणजे ही त्या मुलींना काय खायलाच देत नाही, त्यांना आवडत नाही. त्यांना आपण असं तू म्हणतेस ना की त्यांना मी असं टेस्ट करवते, त्यांना मी चांगलं चांगलं त्यांना बोलते की तुम्ही हे खा, मी त्यांना सवय म्हणजे ज्या गोष्टी आम्ही इंडियात पण नाही खायचो ते आता आम्ही इथे खातो वगैरे. मग हे नाही शिकवलं श्रीखंड खायला, हां कधी टेस्ट नाही करवलं, मण्यारपुरतंच करते, मण्यारलाच ठुसते वाटतं, मण्यार खुश तो बोंबली खुश, और बोंबली खुश
तो किसी को कुछ फरक नहीं पडता है. <laughs> काहीच फरक नाही पडत, कुछ फरक नाही की फरक पडता है.
आणि एवढी घाई करते, एवढी घाई करते, सगळं इतकं म्हणजे असं धापधूप धापधूप इतकं जोरजोरात आपटते वगैरे सगळं इतकं फास्ट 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 असं ते अंगामध्ये नाहीच आहे ना सोजवळपणा आणि नाजूकपणा, तर ते पडतंच. ते भजी घालताना पण खाली पडतंच, तर काय तळत असेल तर पडतं, ते चमचा असा फिरवताना ढाढा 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 फिरवते, खारखूर खारखूर आवाज करते, आपटते त्याला खाट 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 खाट. तसंच ते शंकरपाळ्या काढताना पण ते खाली पडतात, ओ सॉरी असं बोलली की झालं काम. हे जरा हळू काढ ना, जरा सावकाश, म्हणजे या त्या पदार्थांना पण हँडल करायचं असतं असं, तर ते असे छान लागतात. त्याच्यामध्ये असं मस्त असं आपलं प्रेम उतरतं, आपला नाजूकपणा, आपला सोजवळपणा, आपली सात्विकता त्याच्यामध्ये उतरते. काय आहे धान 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 पडते धडते, नुसतं आपलं आपटायचं आणि नुसतं घाई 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 नुसती सगळं. अरे बापरे, कसं ते अंगावर काटा येतो मला बघूनच ते एकदम, कसं हिच्याबरोबर राहतात आणि कसं हिचा तो अवतार बघत बघत बसतात. कसं म्हणजे मुली तर मला वाटतं कधी कधी एकदम सदम्यातच असतात की आपली आई करते काय नेमकी, का अशी करत असते, नुसती पळत असते, धडपडत असते, काय करत असते नेहमी, अशी का दान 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 करत असते. आणि आपलं जास्तच मनावर घेते वाटतं. आपण तिचा पर्दाफाश केला ना, आता सगळ्यांना रियालिटी समजली की मुलींचे पैसे खातात हे दोघे बंटी बबली, तर लगेच आता मुलींवर पण आम्ही खर्च करतो, आता ते दाखवायला लागले. म्हणजे हे लोक किती मूर्ख आहेत ना, म्हणजे इथे आपण नाही काही बोललो नाही ना तर लगेचच ते प्रूव्ह करायला येतात, लगेचच ते प्रूव्ह करायला बसतात, ज्याच्याने हेच प्रूव्ह होतं की आपण जे बोलतोय ते खरं आहे. कारण प्रूफ ते तीच गोष्ट करावी लागते जी किंवा त्याच गोष्टीचा प्रूफ द्यावा लागतो जी गोष्ट तुम्हाला खोडून काढायची असते. जी गोष्ट खरी असते त्याचा प्रूफ द्यावाच लागत नाही, ती खरी आहे ते लोकांना आपोआपच कळतं विदाऊट एनी प्रूफ. तर तुम्ही लगेचच काय ते आम्ही ना त्यांच्यासाठी ना काहीतरी आणलं आहे, छान असं गिफ्ट आणलं आहे, त्यांना माहिती नाही आहे काय गिफ्ट आणलं आहे. त्या विचारत होत्या की काय गिफ्ट आणलं आहे, पण ना आम्ही त्यांना सांगितलं नाही, आम्ही बोललो की काहीच नाही आणलं आहे, पण आता आम्ही त्यांना सरप्राईज देणार आहोत. आले मोठे गिफ्ट आणले, गिफ्ट आणले. आणि ही आता कोणाची स्टाईल मारते, गिफ्ट यायचं सारखं उठता बसता गिफ्ट, ढापाडी कुठची. आणि उगाचच असं त्या मुलींना तर तो मण्यार त्यांना माहितीच नव्हतं की का ओवाळायचं आहे काय, ते पण नव्हतं माहिती त्यांना. आणि काय तर म्हणे की मण्यारच्या बहिणी आहेत, ह्या बहिणी आहेत आणि ह्या बहिणीसारख्याच आहेत, तर ह्या ओवाळतात आणि तुम्हाला तर माहितीच राहतं की असं करतात ह्या बहिणी. अरे बापरे, आहेत त्या बहिणी <laughs> झालं, खूप मोठा उजेड पडला. अजून बहिणी राहू दे त्यांना, मुलीच राहू दे. बहिणींशी कसं काय काय एकूणच कसं रिलेशन आहे तुझं पण तुझ्या भावांबरोबर, म्हणजे ॲज अ बहीण, आणि त्याचं पण त्याच्या बहिणीबरोबर ॲज अ भाऊ. त्याच्यामुळे तुम्ही तर एवढा उल्हास केला आहे ना, जर तुम्ही ते रिलेशनशिप तुमच्या मुलींबरोबर ठेवलं तर उद्या तुमचं मुलींबरोबर पण असंच होणार जे तुमचं भावा बहिणींबरोबर झालं. सो <laughs> नकाच त्या भानगडीत पडू, तुम्ही त्या लायकीचे नाही आहात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा फेरी म्हणाली की बहिणी बहिणी म्हणजे सिस्टर्स असं बोलल्यावरती लगेच विषय एकदम पलटला. हा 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 तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे, तुमच्यासाठी गिफ्ट आणले आहेत. म्हणजे इतकी खोटी बाई आहे ना, इतकी खोटी बाई आहे ना, म्हणजे खरंच बाप रे, कुठच्या थराला गेलेत हे लोक. ते पैसे कमवण्याच्या नादामध्ये अक्षरशः ह्यांनी नाती विकली. आणि ते हॅप्पी फॅमिली आणि हॅप्पी मण्यार. कालच मला कोणीतरी कॉमेंट केलेली आहे की मण्यारला ते भामटी म्हणजे आपली भामटी वैणाबाई ती आणि त्याची बहीण मिशा आणि ते त्याच्या अनडछाप लोकांचं संबंध नको आहेत, कारण मे बी त्याला त्या मुलींवर त्यांची सावली पडू द्यायची नाही आहे. पण मला त्यावेळेला असं वाटलं, मी काल त्या कॉमेंटला पण हेच रिप्लाय केला, त्यांचं तर ठीक आहे, त्यांना तर तो बाजूला ठेवू शकतो, पण ही हिडिंबा घरात आहे ना, हिचं एवढं, ही स्वतः इतकी अडाण टट्टू गावठी, फक्त तिथे म्हणजे आता कळलंच ना तो लुक काय तो केला आणि कशी राहते कशी वागते. जर ती घरात आहे तर तिची सावली पडणार, ती सावली काय म्हणजे तिच्याच मुली आहेत, जर ते खानदानात आहे, ते तुमच्या रक्तात आहे, तर ते कसं बदलणार? ते उद्या तेच होणार आहे, ते नाही चेंज होऊ शकत. It's in their genes bro. हे म्हणजे दोन आई वडील दोघांच्याही ते कसे आहेत, फेका काकू कशा आहेत, एकदा तगड्या रांगड्या गडी, मग त्याच्या बहिणी कशा आहेत आणि हिच्याकडे पण कसे आहेत ते, हां बोलोजुबा केसरी भाऊ, ही कशी आहे पार्वता माने, हिची आई पण अशी एकदम तगडी आडदांड, सगळे तसे तसेच आहेत. आणि वागणं बोलणं सगळे डबल डबल, सगळे म्हणजे डबल ग्रॅज्युएट असतात तसे, लग्नामध्ये यांनी डबल ग्रॅज्युएशन केलेलं आहे. तर सगळ्या ह्या गोष्टी आहेत ना यांच्या पारंपरिक आहेत. सो परंपरेनुसार आलेल्या गोष्टी त्या कितीही थोड्याफार प्रमाणात बदलतात, पण एकदम नाही बदलू शकत, नाही बदलत. Rather that's not in our hand. You cannot choose your parents. ते जे आहे तो झाला तो झाला जन्म. तुम्ही मीम्स वगैरे पण बघितले असेल की बाबू जन्माला आल्यावर कसं रडतो बिडतो ते. सो तसाच प्रकार आहे काहीसा. आणि काय ती हेअरस्टाईल आता ती फेरी करत होती, ती करत होती, तिची पण आता त्या वेल्लाची पण ती अति प्रौढ हेअरस्टाईल, ते क्लच लावून ते हे केलं आहे काय ते हेअरस्टाईल, काय म्हणजे खरंच म्हणजे हिने सांगायचं ना की नको ते छान नाही वाटत असं क्यूट. मी ही तर स्वतःची कामं हात म्हणजे ढकलायचंच बघत असते. जाऊ दे काय करतात ते करू दे, जाऊ दे. फेरी करते ना, फेरी तिची आधीच तिला लेबल लावून टाकलं आहे की ही दुसरी आई आहे, दुसरी आई आहे, दुसरी आई आहे. म्हणजे आई म्हणून हिचं पण ही हलकी, म्हणजे हिच्यावरची जबाबदारी हलकी होणार. इतकी आळशी बाई आहे, दिसते तशी नाही आहे. आणि हेच लास्ट पॉडकास्टमध्ये जे बोलली ना की आत्तापर्यंत जे काही केलं तिने ते मनापासून केलेलं नाही, ते फक्त कॉन्टेंटसाठी केलेलं आहे. हिला सगळ्या गोष्टीचा कंटाळा आहे, पण कॉन्टेंटसाठी आणि ते चालत होतं म्हणून ती ते करत होती, ना की तिला आवड आहे आणि तिला असं साफसफाई आणि हे ते आवडतं म्हणून. आणि आता जेव्हा तिला कळायला लागलं की आता तेच तेच होतं आहे आणि ते लोकांना नाही आवडत आहे, त्यांना कंटाळा आला सारखं आपलं साफसफाई आवरावर बघायचं आणि आपल्याला त्याचा मोबदला मिळत नाही आहे योग्य तो, म्हटल्यानंतर आता तिचं पॉईंट ऑफ व्ह्यू चेंज झाला आणि आता तिला लगेच थकवा जाणवायला लागला आणि सगळं. आणि सेकंडली वय पण झालं आहे ना तिचं, वय पण म्हणजे कितीही बोलली तरी वयस्कर आहे आता, वयाप्रमाणे आता सगळ्याच गोष्टी झेपतील असं नाही ना पार्वता मानेला, समजलं अंडे. आणि बोंबडे त्याच्या बहिणींचं तू नको सांगू त्याला, ह्या बहिणी आणि ह्याच बहिणी आणि त्याचं कसं त्याचं सिंपती नको गेन करायला जाऊस, कारण हा प्रश्न शेवटी उरतोच की तुझं काय. त्याला तर त्या बहिणी आहेत, दोन मुली तू the less आणि ते आयुष्यामध्ये त्याच्या ते बायकांचा म्हणजे ह्याला ना ते असतं ना असं काहीतरी योग असतो ना, काय म्हणतात त्याला ते पत्रिकेमध्ये कुंडलीमधला असं तसं ह्याला काहीतरी बायकांकडनं आहे वाटतं. तर आधीच त्याच्या बायकामध्ये कलेशी बायकांची कमी होती त्याच्या आयुष्यात, तर ह्या आता अजून दोन हिने आणि ॲडिशनल दिल्या, हिने नाही दिल्या म्हणजे ते त्याचाच योग आहे तो, त्याचंच योगदान पण आहे, म्हणजे पुरुषाचंच योगदान असतं ना मंडळ, समजलं ना मग. तर ते तसं तर मग आणि तर त्याला ते तरी आहेत बहिणी बहिणी म्हणून घ्यायला काहीतरी, पण तुझं काय, तुझ्याकडे कोण आहे? हां, तू दुसऱ्याचं खिल्ली उडवू नकोस, दुसऱ्यांच्या बहिणीला कमीपणा दाखवू नकोस, स्वतःचं सांग. Bhaubeej तर भावाचा पण सण आहे ना Bhaubeej, मग तुझ्या भावाचं काय, तू कोणाला ओवाळणार? मण्यारला तर नाही ओवाळू शकत आणि त्या मुलींना तू भाऊ नाही बनवू शकत. तर the nation wants to know बोंबलीची Bhaubeej कशी गेली, सांग चल आता मंडळी कॉमेंटमध्ये हॅशटॅग बोंबलीचे भाऊ कोण.
लिहा.
बोंबली बोंबली तुझे भाऊ कोण आहे, त्यांचं नाव काय आहे ग? बोंबली बोंबली तू कोणाला ओवाळणार, कोणाला ओवाळणार ग? बोंबली बोंबली तुझे भाऊ कोण आहे, त्याचं नाव काय आहे ग? हा, मैं तो थक गई भाई साहब. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विकेंडच्या वार कॅरेक्टर बरोबर. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसाला.